भाजपचे उमेदवार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक अठरा मधून भव्य पदयात्रा काढण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक अठरा मधून भाजप शिवसेना उमेदवार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या प्रचारार्थ भव्य पदयात्रा काढण्यात आली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गण शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश कोठे यांच्या हस्ते या रॅलीस शुभारंभ करण्यात आला. अठरा नंबर प्रभागाचे नगरसेवक तसेच भाजपचे असंख्य पदाधिकारी या पदयात्रेत सहभागी झाले होते. या पदयात्रेबाबत महेश कोठे आणि पदाधिकाऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. जयसिद्धेश्वर महाराज यांचा विजय निश्चित आहे असं प्रतिपादन पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी केलं.
अठराच्या आजच्या या पदयात्रेमध्ये इथल्या प्रत्येक घरोघरी भेटण्याचं काम सुरुवात आहे. गेल्या दहा पंधरा दिवसापासून निवडणुकीची जी प्रचार यंत्रणा सुरुवात झालेली आहे, त्या प्रचार यंत्रणामध्ये घरभेटीचं कामही फार जोमाने भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक असू द्या, कार्यकर्ते असू द्या, पदाधिकाऱ्यांनी काम कामाला सुरुवात केलेली आहे. आणि एकंदरीत ह्या कामाचं स्वरूप बघताना ज्या भागात आम्ही जातो त्या भागातल्या नागरिकांचं किंवा मतदारांचं एक चांगलं रिस्पॉन्स आमच्या पक्षाचा, आमच्या उमेदवाराला मिळतो. प्रत्येकाला वाटतं की या देशाचा पंतप्रधान पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपण या भागातूनही या सोलापूर सोलापूर लोकसभा मतदारसंघात नाही जर का नरेंद्र मोदीला पंतप्रधान करायचं असेल तर आपला उमेदवार तिथं निवडून जायला पाहिजे. म्हणूनच युवक असू द्या किंवा पदाधिकारी असू द्या आणि प्रत्येकाच्या युवकांचं आपापल्या तऱ्हेनं किंवा त्यांच्या ज्या इंटरनेट असू द्या किंवा व्हॉट्सअप असू द्या किंवा फेसबुक असू द्या, या माध्यमातून त्यांचं सातत्यानं त्यांचंही प्रचार चालू असते. आणि युवकांचा तर सगळ्यात जास्त प्रचारामध्ये सहभागी आहे, कारण त्याला युवकांना माहीत आहे या सगळ्या इंटरनेट आजकाल युवका ज्या सातत्यानं या मीडियामध्ये बघत असतात. नरेंद्र मोदींनी जे साडेपाच वर्ष झाले, पाच वर्ष झाले जे काम केलं आहे या केंद्रामध्ये आणि या राज्यामध्ये साडेचार वर्ष झालं देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं काम, जो सर्वसामान्य माणसाला, शेवटच्या माणसाला केंद्रबिंदू मानून आपला जो ज्या योजना आहेत त्या सर्व शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं जे काम चालू आहे आणि त्यांचा विकास झाला तर देशाचा विकास असं ज्यांचं ते म्हणणं असतंय, त्याप्रमाणे ह्या कामाला ज्या म्हणून प्रत्येकाला वाटतं की नरेंद्र मोदी हेच या देशाचे पंतप्रधान असू.
प्रभाग क्रमांक अठरामध्ये भाजप सेना युतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या प्रचारार्थ ही मोठी पदयात्रा या ठिकाणी निघालेली आहे. एकंदरीत लोकांचा जर रिस्पॉन्स पाहिला तर निश्चित त्यांना वाटतं मोदींना अजून पाच वर्ष दिले गेले पाहिजेत आणि मोदींच्या माध्यमातून या देशाचा जो विकास चालू आहे तो विकास निश्चित ह्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात या येणाऱ्या पाच वर्षामध्ये होईल अशीच अपेक्षा लोकांची दिसून येते. लोक आता फिरत असताना सुद्धा प्रत्येक जण सांगितलं तुम्ही काळजी करू नका, आमचं मत तुम्हालाच आहे. म्हणजे हा रिस्पॉन्स पाहिल्यानंतर निश्चित डॉक्टर जयसिद्धेश्वर चांगल्या मताने निवडून येतील अशी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून मला निश्चित खात्री वाटते.
बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक अठरा मधील आज एक भव्य पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेची सुरुवात सोलापूर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय महेश कोटे यांच्या नेतृत्वाखाली आज मोठ्या संख-, मोठ्या संख्येने प्रभागातल्या तिन्ही नगरसेवक यन्नमताई, पा-, पातळेताई, संतोष केंगणाळकर व सर्व भारतीय जनता पार्टी व शिवसेनेचे पदाधिकारी सर्व एकत्र येऊन आज एक भव्य पदयात्रा, एक संदेश, आज विजय संकल्प यात्रा ह्या निश्चित केलेला आहे. साधारणतः आमच्या गेल्या वर्षी देखील ह्याच लोकसभा मतदारसंघात ज्या प्रभागातून पाच हजारांना अधिक लीड देण्यात आलेले आहे, यंदाही तोच दुपटीने संकल्प करून आता लोकसभा विजय आमच्यातून कोणी हिरून जाऊ शकत नाही ही संदेश देण्यासाठी आज हे विजय संकल्प पदयात्रा काढण्यात आलेली आहे.
ही रॅली यशस्वी करण्यासाठी प्रभाग क्रमांक अठराच्या नगरसेविका श्री कांचना यांना शिवानंद पाटील यांनी परिश्रम घेतले. या रॅलीमध्ये मोदी आणि अमित शहा यांच्या वेशभूषा केलेले पदाधिकारी लक्ष वेधून घेत होते.